मी संजय पाटील, SB news, Navi Mumbai. कोपरखैरण्यामध्ये आणि नवी मुंबईमधील सर्वच उपनगरांमध्ये आज फार मोठा एक प्रश्न, गंभीर प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. गोरगरीब कामानिमित्त या मुंबई, नवी मुंबई शहरामध्ये येत असतो, परंतु या येथील स्थानिक जे कोणी घरमालक आहेत, या घरमालकांच्याकडून जर रूम भाडेकरूसाठी घ्यायची असेल तर ती आपल्याला थेट मिळू शकत नाही आहे. या ठिकाणी प्रत्येक विभागात, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे आणि ह्या एजंटांची फार मोठ्या प्रमाणात या भाडेकरूंच्या माध्यमातून, भाडेकरूंची एजंटांच्या माध्यमातून फार मोठी लूट या ठिकाणी सुरू आहे. आज आपण नवी मुंबईचे शिवसेनेचे नेते किरण दाजी यांचं मत याच निमित्तानं जाणून घेत आहोत.
नमस्कार, मी किरण दाजी, शिवसेना विभाग प्रमुख, कोपरखैरणे. आज SB news चॅनलने खरोखरच एक चांगला मुद्दा लोकांच्या नजरेत आणण्यासाठी माझ्यासमोर प्रश्न विचारून त्यांनी मला विचारलं की हे तुम्हाला कसं वाटतंय की गरिबांची लूट होत आहे. हो, खरोखरच लूट होत आहे आणि ही कुठंतरी अडवली गेली पाहिजे. आज मी स्वतः मी ज्या ठिकाणी राहतो कोपरखैरण्यामध्ये, त्या ठिकाणी मी स्वतः पाहिलं आहे की बऱ्याच ठिकाणी एजंट लोकांनी आपापली दुकाने मांडून बसले आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक रूम मालकाने रूम भाड्याने द्यायचा असला तर त्या एजंटच्या थ्रू ते लोक देतात. पण एजंटच्या थ्रू देतात ह्याचा अर्थ काय मला आजपर्यंत समजलं नाही. हे एजंट काय करतात की एक भाडं त्या गरिबाकडून घेतात आणि त्यांना ती रूम भाड्याने देतात. पण ते असं करत नाही की त्याची नोंद पोलीस चौकीमध्ये केली पाहिजे. पोलीस चौकीमध्ये नोंद करून त्या ही लोकं कुठून आले आहेत आणि इथं का राहत आहेत, कोणत्या ठिकाणी कामाला जातात, ह्याचं त्यांनी पूर्ण व्हेरिफिकेशन करूनच त्या मालकाने म्हणा नाही तर एजंटने तो रूम भाड्याने दिला पाहिजे. असं न घडता त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेतले जातात व ते रूम त्यांना भाड्याने दिले जातात. आणि याच्यामुळे आपल्या ह्या नवी मुंबईमध्ये बऱ्याच प्रकारे लूटमार, चोऱ्या, खुनाचे प्रकार असे बऱ्याच घटना घडत आहेत. तर ह्या सगळ्या घटना थांबवणे व जे एजंटमार्फत जी लूट होत आहे गरिबांकडून, एखाद्याला जर 10,000 पगार असेल तो 5,000 रुपये एजंटचे द्यायचे, 5,000 रुपये भाड्याचे द्यायचे. त्या माणसानं आपल्या पोराबाळांसाठी काय करायचं, शिक्षणाला पैसा कुठून आणायचा, वार्षिक त्यांना हे भाडं द्यावंच लागतं. म्हणजे जरी रूम भाड्याने आपण घेतला की तो वर्षाला तो रिन्यू करावा लागतो व त्याचं भाडं, एक भाडं हा एजंट त्याच्याकडून घेत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. जर ह्या गोष्टी थांबल्या नाही तर मला शिवसेनेमार्फत काहीतरी
जन आंदोलन.
जन आंदोलन करावं लागेल. आणि.